आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त mangalwedha Pandharpur हरितवारी पालखी महामार्गावरील उर्वरित झाडांच्या रोपणाचा शुभारंभ आमदार समाधान आवताडे आणि हरिभक्त परायण शिवाजी महाराज मोरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आला. दिनांक पाच जून दोन हजार एकोणीस रोजी पर्यावरण दिनानिमित्त वृक्षमित्र हरिभक्त परायण शिवाजी महाराज मोरे यांच्या संकल्पनेतून सदर मार्गावरती नऊ हजार दोनशे वृक्षांची लागवड करण्यात आली होती. परंतु काही कारणानं काही झाडं नष्ट झाली होती. त्यामुळं नष्ट झालेल्या जागेमध्ये उर्वरित झाडं लावून जागा भरून काढण्याचं काम सुरू झालं. महाराष्ट्रातील पहिला हरित पायलट प्रकल्प म्हणून सदर मार्गाची ओळख निर्माण झाली असून या मार्गावरील प्रत्येक झाडाची नोंद करण्याच्या सूचना संबंधित विभागाला देण्यात आल्या आहेत. यावेळी उपविभागीय अधिकारी बी आर माळी, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, तहसीलदार मदन जाधव, पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, शिवाजीराव पवार, अजित जगताप, संजय पवार, प्रवीण खवतोडे, सत्यजित सुरवसे, सचिन हेंबाडे, नागेश डोंगरे, संजय माळी, प्रफुल्ल सोमदळे, प्राध्यापक विनायक कलुबर्मे, सतीश दत्तू, संग्राम पवार यांच्यासह विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कर्मचारी, वारी परिवाराचे सदस्य, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.